मी एकतर आध्यात्मिक कुटुंबातून आहे. लोकांनी तिथंही मला ट्रोल केलं की तृप्ती देसाईंना जे आहे ते हिंदुत्वाच्या विरोधात लढायचंय, हिंदू मंदिरांच्या विरोधात लढायचंय. पण मी स्वतः शनिदेवाची भक्त आहे आणि मग शनिदेवाची भक्त मी आहे आणि मी शनिवारचा उपवास करते. मी जर देवाला मानते, देवाला नमस्कार करते, तर मग मला तिथं का तुम्ही सोडत नाही? किंवा शनिदेव असतील किंवा कुणाचाही जन्म हा एका महिलेच्या म्हणजे आईच्या उदरातून झालेला आहे, मग त्या आईचं प्रतिनिधित्व नाकारणारे तुम्ही कोण? या दादागिरीच्या ते विरोधातलं आंदोलन होतं. आणि मग संविधान, आपल्या इथे जो कायदा आहे तो कुठल्या धर्मानुसार नाही चालत, तो संविधानानुसार चालतो. आणि मग संविधानानं दिलेला प्रार्थनेचा अधिकार आणि समानतेचा अधिकार, जसा पुरुषाला अधिकार आहे तसा महिलांना अधिकार आहे. आणि म्हणूनच तो अधिकार जसा पुरुषांना आहे तसा महिलांनाही मिळावा यासाठी शनीच्या चौथऱ्यावर महिलांनी पूजा केली पाहिजे, तिथं तेल वाहिलं पाहिजे, त्यांना जर नमस्कार करायला जायचं असेल तर त्यांना तिथं परवानगी मिळाली पाहिजे. हे आंदोलन आम्ही जे आहे ते तिथनं सुरू केलं. ते समानतेचं आंदोलन होतं. आणि मग अंबाबाई मंदिराचं आंदोलन असेल, त्र्यंबकेश्वर मंदिरातलं आंदोलन असेल, आणि नंतर हे आंदोलन राष्ट्रीय पातळीवर जे आहे ते पुढे वाढत गेलं. आणि ते आपण बघितलं असेल की अगदी शबरीमाला मंदिर जे केरळ राज्यातलं आहे, जिथेही आम्हाला अडवलं गेलं, तिथेही प्रचंड धमक्या आल्या, तिथेही आम्हाला अगदी हल्ले करण्याचा प्रयत्न केला आणि तेही आंदोलन जे आहे ते सुप्रीम कोर्टाचे आदेश आले आणि ही सगळी आंदोलनं यशस्वी झाली.